अकरा ए सीटच लक्की आहे का असं आता म्हणावं लागेल, कारण या सीटने एकदा नाही तर दोनदा या सीटवरच्या प्रवाशांचा जीव वाचवलाय. अहमदाबादमधील प्लेन क्रॅशमध्ये विमानातील दोनशे बेचाळीस जणांपैकी फक्त अकरा ए सीटवरील Vishwaskumar Ramesh वाचले होते. अनेकांसाठी त्यांचं वाचणं एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हतं, जो घडला ते त्यांना मिळालेल्या अकरा ए सीटमुळं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये Thai Airways international flight T G दोनशे एकसष्ट या विमानाचा लँडिंग करताना अपघात झाला होता, ज्यात जवळपास एकशे एक जणांचा मृत्यू झाला होता. पण Thai actor Ruangsak Loychusak या अपघातातून वाचले होते आणि विशेष म्हणजे या अपघाताच्या वेळेस ते ज्या सीटवर बसले होते त्या सीटचा नंबर देखील अकरा ए हाच होता. अहमदाबाद येथे झालेला विमान अपघात व या हल्ल्यात बचावलेले अकरा ए सीटवरचे ramesh vishwas kumar यांच्याबद्दल माहिती मिळताच Ruangsak Loychusak यांनी फेसबुक पोस्ट करत या योगायोगाबद्दल माहिती दिली. भारतात झालेल्या विमान अपघातातून वाचलेला तो माझ्यासारख्याच सीटवर बसला होता, अकरा ए असं त्यांनी या फेसबुक पोस्टमध्ये लिहिलंय. Ruangsak Loychusak यांनी ही पोस्ट केल्यानंतर सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे अकरा ए सीटच लकी आहे का? बाकी तुम्हाला काय वाटतं, हा फक्त एक योगायोग आहे का खरंच अकरा ए सीट लकी आहे, ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेत्याच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.